शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. नमो सन्मान योजना पैशासाठी शेतकऱ्यांना अद्यापसुद्धा प्रतीक्षा कायम आहे. त्र्याण्णव लाख शेतकरी पात्र असून मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले होते आश्वासन. पीएम किसान योजनेच्या धर्तीवर सुरू असलेल्या नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना यापुढे सहा हजार रुपयांऐवजी नऊ हजार रुपये देऊ अशा प्रकारचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चार महिन्यापूर्वी दिलेले होते. योजनेचा पुढील हप्ता हा खरीप हंगामापूर्वीच देऊ असे सुद्धा त्यांनी सांगितलेले होते. मात्र यासाठी अतिरिक्त तीन हजार कोटी रुपयांची तरतूद न झाल्यामुळे या आश्वासनाबाबत राज्य सरकारच्या पातळीवरती कोणतीही हालचाल दिसून येत नाही. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना जुन्या निकषानुसार नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. जमिनीची मर्यादा ही तीन ऐवजी दोन हेक्टर करण्यात आलेली आहे. सरकारच्या तिजोरीवरील भार हा चाळीस टक्के कमी होणार आहे. लाडक्या बहिणींना दरमहा दिला जाणारा हप्ता वेळेमध्ये मिळावा याकरता दुसऱ्या विभागाच्या निधीवरती हात मारणाऱ्या सरकारने अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांच्या मदतीकरता मात्र आता हात आखडता घेतलेला आहे. या शेतकऱ्यांना आता सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या जुन्या निकषानुसार तीन हेक्टरऐवजी दोन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे सरकारच्या तिजोरीवरील भार हा चाळीस टक्के कमी होणार आहे. राज्यामध्ये उन्हाळी हंगामात पाचशे साठ टक्के जास्त पाऊस झाला. सरासरी एकाहत्तर पॉईंट सहा मिलीमीटर, प्रत्यक्ष पडला सहाशे एक्क्याऐंशी पॉईंट चार मिलीमीटर, नव्याण्णव टक्के पाऊस बरसला सतरा ते सत्तावीस मे या दहा दिवसांमध्ये. अवकाळीग्रस्तांना हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची मागणी. युती सरकारला कर्जमाफीचा विसर पडलेला आहे असे सुद्धा ते यावेळी म्हटले. कांदा निर्यातीवरील एक पॉईंट नऊ टक्के कर सवलत रद्द करण्यात आलेला आहे. केंद्राचा निर्णय खर्चवाढीने निर्यातदारांना फटका बसणार. सातारा जिल्ह्यामधील कृषी सेवा केंद्रावरती बारा भरारी पथकांचा वास ठेवण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यास दुकानांवरती कारवाई करण्यात येणार आहे. खरीप हंगामासाठी कृषी विभाग सज्ज. दूध उत्पादनामध्ये महाराष्ट्र पिछाडीवरती. पंजाबमध्ये म्हशींचे सरासरी प्रतिदिन दहा लिटर तर महाराष्ट्रामध्ये साडेपाच लिटर दूध उत्पादन. उत्पादन वाढीसाठी शासन देणार चार हजार रुपयांचे अनुदान. राज्यातील जनावरांच्या वैरणीमध्ये चौवेचाळीस टक्क्यांची तूट. राज्यामध्ये बारा ते पंधरा जूनपासून मान्सून सक्रिय होणार आहे. सध्या भारी जमिनीमध्ये पेरा करा, मात्र हलक्या जमिनीत पेरणीची घाई करू नका, हवामान तज्ज्ञ डॉक्टर साबळे यांचा सल्ला. मे अखेर तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणसत्तर मॅट्रिक टन खताचा साठा, दोन हजार तीनशे तेरा क्विंटल बियाणे प्राप्त तर एक हजार दोनशे शहात्तर बियाण्यांची विक्री. थकीत रकमेसाठी शेतकऱ्यांनी बंद पाडले कांदा लिलाव. टोमॅटो उत्पादकांचे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंदोलन.
नुकसानीनंतर सुद्धा कांद्याच्या तुटवड्याची शक्यता नाही, शेतकरी कृषी तज्ज्ञांचा सरकारला इशारा. पावसाचा झटका, पाचशे एकोणऐंशी हेक्टर पिकाला बसला फटका, पंचनामे सुरूच, खरीप हंगाम लांबणार. सर्वाधिक शाहूवाडीमध्ये एकशे चौपन्न हेक्टरवरती नुकसान झालेले आहे. नाशिक जिल्ह्यातून दीड लाख टन द्राक्ष निर्यात, विक्रमी टप्पा, अडचणीवरती मात करत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांचे यश. वर्षभरामध्ये तीन हजार दोनशे एकोणसत्तर दशलक्ष युनिट वीज निर्मिती, तीन महिन्यांमध्ये भरून काढली तूट. गतवर्षीच्या तुलनेमध्ये कोयनेत पाचशे सत्तावीस दशलक्ष युनिट जादा निर्मिती. डाळिंबाच्या कव्हरसाठी दोन लाख रुपये, सोलापूरसह राज्यातील तेरा जिल्ह्यांसाठी नवी योजना, डाळिंब उत्पादकांना मोठा फायदा. सर्व्हर सुरू होईना, अर्ज करता येईना, मोफत बियाण्यांसाठी अर्ज करताना शेतकऱ्यांची होते तारांबळ. महाडीबीटी चौतीस हजार लाभार्थ्यांचे काम रखडले, वृद्धापकाळासह श्रावणबाळ योजनेपासून लाभार्थी वंचितच. दूध दरवाढ अपेक्षित असताना दरामध्ये एक रुपयाची कपात करण्यात आलेली आहे. दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी, दुग्ध व्यवसायाचे नियंत्रण खासगी संस्थांच्या ताब्यामध्ये. पूर्व विदर्भामध्ये विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मान्सूनची वाटचाल थांबल्यानंतर राज्यामध्ये पावसाने उघडीप दिलेली आहे. उन्हाचा चटका आणि उकड्यात सुद्धा वाढ झालेली आहे. आज विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात यंदा जवस पिकाचा पेरा वाढणार, कृषी विद्यापीठाचे नवे वाण विकसित, राज्यामध्ये लागवडीसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. सातव्या आयोगातील त्रुटी दूर पण थकबाकी नाही, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा. मुकेश खुल्लर समितीचा अहवाल सरकारने स्वीकारला. सुधारित वेतन श्रेणी एक जून दोन हजार पंचवीस पासून लागू होणार. ठराविक संवर्गामधील अधिकारी कर्मचाऱ्यांना होणार निर्णयाचा लाभ. काही संवर्गातील अधिकारी कर्मचारी अजून सुद्धा वंचितच. सोळा तास जनावरासारखं काम आणि तीनशे ते चारशे रुपये दाम, दिवसभरामध्ये एक जोडपे तोडते तब्बल दोन टन ऊस. कोविड साथीनंतर रिझर्व्ह बँकेचा नफा वाढला. अमेरिका युरोपच्या बँका मात्र अजूनसुद्धा तोट्यामध्ये. एकतीस अब्ज डॉलरची केली घसघशीत कमाई. एकूण मालमत्तेमध्ये आठ टक्क्यांनी वाढ केलेली असून महागाई ठेवली नियंत्रणामध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये कपाशी बियाण्यांची केवळ एक हजार पाकिटे उपलब्ध, मागणीप्रमाणे पुरवठा करा, जिल्हाधिकारी कृषी संचालकाचे कंपनीला पत्र. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, उत्पन्नामध्ये सुद्धा घट, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. बी बियाणे, खते मशागतीसाठी शेतकऱ्यांमुळे पैशांची अडचण, कर्ज देण्यास सुद्धा टाळाटाळ. पडताळणीची धास्ती, दोनशे चार लाडक्या बहिणींनी लाभ नकारला, लाभ बंद करण्यासाठी प्रशासनाकडे लेखी अर्ज प्राप्त. यंदा दहा लाख टन उत्पादनाचे स्वप्न, सात पॉईंट चाळीस लाख हेक्टर पेरणीचे नियोजन, पेरणीपूर्व तयारी अंतिम टप्प्यामध्ये. मृग नक्षत्रामध्ये पावसाची अपेक्षा, बी बियाणे खते खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू.
हमी भाव कमीच, खतांच्या लिंकिंगबाबत कारवाई नाही, शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या भावना, अनुदानाला बँकांचा होल्ड. बुलढाणा जिल्ह्यामधील पाच लाख रेशन लाभार्थ्यांची ई केवायसीकडे पाठ, चौदा लाख लाभार्थ्यांची ई केवायसी पूर्ण झालेली असून दोन वेळा मुदतवाढ देऊन सुद्धा अद्याप प्रक्रिया पूर्णच. कोरड्या हवामानामध्ये पेरणी धोक्याची, पावसाने घेतला ब्रेक, पुढील पाच दिवस पावसाची विश्रांती असणार, हवामान विभागाचा अंदाज, पुरेशा पावसानंतरच करा पेरणी. वाशिम जिल्ह्यामध्ये प्रतिबंधित बीटी बियाण्यांची विक्री, कृषी सेवा केंद्र सील, जिल्हा परिषद कृषी विभागाच्या भरारी पथकांची कारवाई. त्या शिक्षकांना अखेर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. वाशिम जिल्ह्यामधील एकशे एकोणीस जणांना मिळाला दिलासा. आठवडाभरामध्येच तीनशे रुपयांनी घसरले तुरीचे दर, शेतकरी निराश, पेरणीच्या तोंडावरती आवक वाढली, दरवाढीची शक्यता कमी. अडाण धरणामध्ये सर्वाधिक पाणीसाठा, पैनगंगेची पातळी धोक्याच्या रेषेजवळ, प्रशासनाचे सतर्कतेचे आवाहन. वाशिम जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाची जोरदार हजेरी. शेतकऱ्यांची फसवणूक कराल तर दुकान कायमचे बंद होईल. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवरती आठवडाभरामध्ये दोन गुन्हे दाखल, सतरा भरारी पथके तैनात. थकलेले अडीच कोटी मिळवण्यासाठी पाच तास रोखले शेतमालाचे लिलाव. पिंपळगाव बसवत येथील घटना, आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन घेतले मागे. बार्शी तालुक्यातील सत्तावीस हजार शेतकऱ्यांचे अठ्ठेचाळीस कोटी रुपये अडकले. केंद्र आणि राज्य सरकार त्यांच्या हिश्श्याचा हप्ता विमा कंपनीला प्राप्त न झाल्यामुळे तालुक्यामधील काही शेतकरी विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. पावसाने विश्रांती घेताच पाच हजार सातशे पन्नास हेक्टरवर खरीपाची पेरणी उरकली. सांगोला तालुका बाजरीपेक्षा मका पेरणीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. मराठवाड्यामध्ये अकरा हजार हेक्टरला फटका बसला. संत पंचनामे मदत कधी मिळणार? अवकाळीचा मराठवाड्याला जबर तडाखा. ज्वारी बाजरीसह हळद, कांदा, केळी, भुईमुंग पिकांचे झाले मोठे नुकसान. दीड हजार रुपये हवेत मग आधार अपडेट करा. संजय गांधी श्रावणबाळ योजनेमध्ये बीड जिल्ह्यातील सत्त्याण्णव हजार लाभार्थी राहणार वंचित. पात्र लाभार्थ्यांना जूनचा हप्ता लवकरच मिळणार. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. शासनाने आश्वासन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करून सातबारा कोरा करा, अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. वसमत तालुक्यात वाळू मिळत नसल्यामुळे पाच हजार पाचशे चौतीस घरकुलांची कामे रखडली. लाभार्थी म्हणतात घरकुलांना मंजुरी मिळाली पण वाळू मिळणार तरी केव्हा? पिवळ्या सोन्याची चमक उतरली. आठवडाभराच्या बंदनंतर हळदीचा लिलाव, मार्केट यार्डामध्ये वाहनांच्या लागल्या रांगा. तीन वर्षामध्ये चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांचा बीज परीक्षणासाठी पुढाकार. शेतकऱ्यांसाठी बीज प्रयोगशाळेत नाममात्र दरात केले जाते बियाण्यांचे परीक्षण. कच्च्या तेलावरील आयात शुल्क कमी केले, सोयाबीनचे दर मात्र घसरले, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. सोयाबीन पेरणीच्या तोंडावरती सरकारचा धक्कादायक निर्णय.
तेरा वर्षापूर्वी एम I D सीमध्ये गेली जमीन, छदमासुद्धा मिळाला नाही. शेतकऱ्यांनी घेतले वीस, एकाची प्रकृती अस्वस्थ, जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी केले दाखल. प्रशासनावरती दुर्लक्षाचा शेतकऱ्यांचा आरोप. साहेब प्रतीक्षेमध्ये वर्षे सरले, मदत मिळणार तरी कधी? पडझडधारकांचा प्रशासनाला सवाल. मागील वर्षी चारशे चौऱ्याण्णव नागरिकांच्या घरांची झाली होती पडझड. दोन दिवसाच्या पावसाने सत्तर एकरामधील धान जमीनदोस्त झाले. गुंजेपार किन्नी शेतशिवारातील घटना, बळीराजाला मदतीची अपेक्षा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकाहत्तर हजार शेतकऱ्यांना सातशे शहात्तर कोटी सत्तावन्न लाख रुपयांचे कर्ज वितरित. बियाण्यांच्या दरामध्ये दहा टक्क्यांनी वाढ, शेतकऱ्यांची अर्थकोंडी, आर्थिक तडजोडीमध्ये गुंतले शेतकरी, प्रोत्साहन भत्ता अद्यापसुद्धा पत्ता नाही. प्रशासनाकडून घरकुल लाभार्थ्यांची अशी सुद्धा थट्टा, घाटावरून रेती आणण्यासाठी अडचण निर्माण, मोफत रेतीचा फायदा तरी काय? मे महिन्यामधील पावसाने पाचशे पन्नास हेक्टरमधील पिकांचे मोठे नुकसान केलेले आहे. बाराशे साठ शेतकरी बाधित झालेले असून सडक अर्जुनी गोंदिया तालुक्यामध्ये सर्वाधिक नुकसान. ग्रामपंचायतीकडून बांधकाम कामगारांना मिळणार प्रमाणपत्र, अधिकाऱ्यांनी दिले आदेश. उमेश अग्निहोत्री यांच्या आंदोलनाची दखल. गुजरातमधून आलेला दोनशे पोते खतांचा साठा केला जप्त, सतरा लाख अठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, कंपनीविरुद्ध पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. काटेरी तार शेळीगट खरेदी, महिलांना पिकोफॉल शिलाई मशीनसाठी मिळणार अनुदान, ऑनलाईन अर्ज आमंत्रित. आदिवासी विकास प्रकल्पाची केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजना. नाफेडची ऑनलाईन नोंदणीची वेबसाईट चार दिवसांपासून बंद, उन्हाळी ज्वारीचे दर घसरले, शेतकरी झाले हवालदिल. मारेगावातील सिंचन क्षेत्र आले दहा टक्क्यांवरती, कालव्याची दैना, पाटबंधारे विभाग सुस्त, कालव्यामध्ये उगवली झाडे, शेतकऱ्यांनी सिंचन करावे तरी कसे? कोरोना पुन्हा परतला, सज्ज रहा, केंद्रासह राज्य शासनाच्या सूचना. सक्रिय कोरोना रुग्णसंख्या आठवरती गेली, सीपीआरमध्ये स्वतंत्र विभाग. अकरावीसाठी प्रवेश अर्ज भरायचा राहिलाय, काळजी करू नका, गुरुवारपर्यंत मिळाली मुदतवाढ. पिकांची काढणी केली, पंचनामा करणार तरी कसा? कृषी विभागाला शुक्रवारपर्यंत अहवाल द्यावा लागणार. तब्बल साडेसहा हजार वीज ग्राहक म्हणतात आम्हाला वीज बिल नको. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ग्राहकांचा गो ग्रीन योजनेला वाढता प्रतिसाद, महावितरणाचा कागदाचा वापर घटला. आता अकरावी विद्यार्थ्यांची अडचण, बायोमेट्रिक हजेरीची येणार दडपण, पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अनिवार्य असणार. विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यावरती शासनाने दिली भर. सहाशे रुपयांच्या युरियाची विक्री होते तीन हजार पाचशे रुपयाला, भेसळीसाठी वापर, घोटाळ्याच्या मुळापर्यंत जाण्यामध्ये कृषी विभाग अपयशी. महिंदळे येथे गोठा शेडला लागली आग, गायींसह वासरांचा होरपळून मृत्यू, वाऱ्यांमुळे क्षणार्धामध्ये आग भडकली, भडगावून मागवला बंब, चार गायींचे मृत्यूशी झुंज.
शेतकऱ्यांसाठी एकशे छप्पन विहिरींच्या वाटपाने मिळणार जलसंजीवनी. रोह्य योजनेमधून शिंदखेडा तालुक्यामध्ये आतापर्यंत सात हजार कोरडवाहू शेती झाल्यात बागायती. धुळे जिल्ह्यामध्ये पाचशे बांधकाम कामगारांना किटचे वाटप करण्यात आले. तऱ्हावद शिवारामध्ये केबलच्या चोरीसह शेती साहित्यांचे मोठे नुकसान. वारंवार चोऱ्यांमुळे शेतकरी त्रस्त. चोरट्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याची शेतकऱ्यांची मागणी. आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा तुम्ही लाभ घेतला का? अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी फायद्याची योजना. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करा. शेतकऱ्यांकडून मशागत तर कृषी विभागाकडून दुकानांची तपासणी. नगर तालुक्यामध्ये खरीप हंगामाची तयारी सुरू. पावसाने उघडीप दिल्याने शेतीकामांना आला वेग. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.